नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडच्या पावसातून व्हिडिओला सुरुवात करतोय. पाऊस बघा किती आलाय, भरपूर तुफान असा पाऊस आहे. आणि आपण आहे आपल्या घराजवळ. थोडीशी आवरावर करत होतो, तेवढ्यात मोठा पाऊस आलाय, तर थांबलो आहे थोडा वेळ. ही आपली पडवी, तर पडवीतून पाणी आतमध्ये मारतंय. जेव्हा ही पडवी होईल तेव्हा दरवाजाला वगैरे पाणी मारणार नाही. आणि इथे आपण दगड वगैरे आता ती भरून त्याच्यावर माती वगैरे टाकले आहे, त्यामुळं आता कसं आहे प्रॉब्लेम नाही. अंगण जरा क्लिअर आहे आपलं. बघूया कसं होतं आहे. गावाकडे मंडळी पाऊस एकदम तुफान चालू झाला आहे. रोजच्या रोज पाऊस आहे. साधारण 2:30-3च्या आसपास पावसाला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर मग तो पाऊस त्याला मनाला वाटतं तेवढा पडतो, कधी अर्धा तास, कधी 1 तास, कधी 2 तास. पावसाळा सुरू झाला म्हणायला काही हरकत नाही आहे. जरी जूनच्या 6-7 तारखेला पावसाला पहिल्यांदा सुरुवात व्हायची, पण आता तसं नाही. यावर्षी पाऊस मे महिन्यामध्ये जो सुरू झाला आहे तो काय परत गेलेला नाही आहे. तर म्हणजे आपण बरेच दिवस गावाला होतो. गावाला लग्न झाली, भावाचं लग्न झालं, गावची थोडीफार लग्न होती. त्याच्यानंतर गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार होता, तो पण झाला आहे. त्याच्यानंतर मंडळी घराचं काम आहे ते थोडं आपलं रखडलेलं आहे. त्याची कारणं बरीच आहेत. म्हणजे एकतर आपलं सामान आहे जे कटिंग वगैरे करून आपण डायरेक्ट मार्बल्स वगैरे आणले आहेत, तर त्याला थोडासा उशीर झालेला. त्याच्यानंतर जे कामगार आहेत त्या कामगारांकडे बरीचशी कामं आहेत, त्यामुळं पुढील 5-6 दिवस तरी मला नाही वाटत अजून कामगार येतील. तर आता असं आहे की जेव्हा काम होईल तसं आपण या घरी येणार आहे. नाही तर मेच्या 20 तारखेच्या आतमध्ये वगैरे टार्गेट होतं, पण ते आता काय होणार नाही तसं. त्यामुळं मग काम आरामात करायचं आहे, नंतर मग घरी यायचं आहे. तर आज म्हणजे आपल्याला मुंबईला पण जायचं आहे. संध्याकाळी 7-7:30ची आपली साखरपा अर्नाळा रेग्युलर गाडी, त्या रेग्युलर गाडीची तिकीट काढलेली आहे. तर संध्याकाळी 6 वाजता वगैरे आपण इथून निघू. सिद्धूची गाडी आहे, सिद्धूच्या गाडीनेच जायचं आहे Sangameshwar ला. Sangameshwar वरून मग बस पकडून जायचं आहे नालासोपारा. त्याच्या अगोदर गावाकडचा पावसाचा अनुभव घ्या. कसला पाऊस पडतोय बघा, एकदम तुफान भयंकर पाऊस आहे. आणि हा पाऊस रोजच्या रोज असाच अनुभवायला मिळतोय. घराच्या पाठीमागे बघाल ना तर पूर्ण मळी भरले, हे बघा पूर्ण मळी अशी तुडुंब भरले. आणि मेन आपलं सामान अजून मलकंडीमध्येच आहे. तर पुढे 5-6 दिवसामध्ये जर काम झालं तर ठीक, नाहीतर वाळू वगैरे आहे ना आपल्याला इकडे आतमध्ये पाठच्या पडवीमध्ये आणून टाकायचे. वाळू झाली, कळप्पा आहे, मार्बल आहे, ते सगळं आपल्याला आतमध्ये ठेवावं लागणार आहे. आता सध्या तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. एकदा का पेरणीला सुरुवात झाली मग शेतीची कामं सुरू होतात, मग त्याच्यानंतर कसं आहे सगळा प्रॉब्लेम आहे. चला मंडळी आता घराकडे थोडा वेळ थांबतोय, पाऊस जरा कमी झाला की घरी जाऊया, फ्रेश वगैरे होतो, मग निघूया मुंबईच्या दिशेने. आज पाऊस नसला तर बरं होईल. आता कसा पाऊस अर्धा पाऊण तासामध्ये जाईल म्हणा, पण Sangameshwar ला वगैरे जाताना पाऊस नको आहे, नाहीतर कसं आहे चिकचिकीत सगळं असेल. आणि Sangameshwar ला पण थांबायला गाडी वगैरे येताना तिथे कसं डेपोचं वगैरे जागा सध्या कमी आहे मुंबई गोवा हायवेमुळं, त्यामुळं कसं आहे पाऊस नसेल तर चांगला आहे, असेल तर थोडी वाट लागणार आहे. विजा वगैरे पण चमकत आहेत. आपला हा काजूचं झाड वाचवलेला आहे भरपूर कष्टाने. चला मंडळी जाऊया घराकडे. पॅकिंग पण थोडी बाकी आहे, फ्रेश वगैरे मस्त होतो त्याच्यानंतर मग. चला मंडळी पॅकिंग वगैरे सगळे झाले. जाता जाता जरा मंदिरामध्ये जाऊया, पाय वगैरे पडतो. तो पण मयुरी आणि तिकडे दुकानावर येत आहेत. जय बजरंगबली. चला मंडळी निघूया. पावसाची रिमझिम रिमझिम काय थांबणार नाही आहे, या पावसातूनच आपल्याला निघावं लागणार आहे Sangameshwar ला. चला दादा नो येतो, चल. होय रे, नाही ती गाडी आहे, सिद्धूची गाडी आहे.
आणि मग ती बायना कधी गेली मग?
आहेत तिथं जाते दुकानात आहेत.
रिक्षा सांगितली.
रिक्षा नाही, सिद्धूची गाडी आहे. असं वाटते पण 2-4 जण आहेत.
हा ते पण ते.
नाही ती साखर पारनाळा 7:30ची. चला बाय बाय.
चला बाय मंडळी.
कधीपर्यंत आहेस गावी? गावी
4 दिवस तर 5 दिवस.
अजून? ओके चल, भेटू मुंबईला. चल बाय बाय बाय.
चल बाय.
चला मंडळी मंदिरात दर्शन घेतलं आणि निघालो आता प्रवासाला. पाऊस तसा थांबला आहे पण रिमझिम रिमझिम आहे अजून. वातावरण बघा कसं झालं आहे. आज भरपूर पाऊस पडला, तुफान एकदम. या तुफान पावसात घराकडेच होतो, आता निघालो आहे मुंबईच्या दिशेने. मला वाटलं संध्याकाळी पण राहील पाऊस, तर बऱ्यापैकी थांबला आहे. Sangameshwar आत पडत असेल का नाही माहिती नाही. अरे चल निघालो
हा.
लवकर विनू, चला. होय चला मलपानो.
आता लवकर नाही.
आता येऊ लवकर, आता पाऊस पडल्यावर येऊ, चालू झाला चांगला की.
बेटा सत्य गाड्या करतो.
चला चला, तांदूळ आले, फणस पण आहे वाटतं.
होय. फणस पण आहे बाबा.
होय
अरे नव्हता नी
कांता तू नाही येत आहे?
नाही, मी नाही येत आहे. मी 2 दिवसानंतर.
नाही? होय काय?
त्याला बोललो घेऊन जा, आता एवढा अंदाज काढून तर घेऊन जा ना.
हां होय. मग अमोलने जोर मारला ना रे, आंबे फणस तांदूळ सगळं घेतलं ना अमोल?
हा?
आंबे फणस तांदूळ सगळं आहे.
काय बघ.
तो पण नेत नव्हता, त्याला बोललो घेऊन जा बुवा, आता एवढा काढलाय मेहनती तर घेऊन जा ना.
हां अच्छा, काकी पण आली, सोडायला आलीस?
मग मुंबईत विकत घ्यायला लागतो.
टायमात आलीस मग.
आठवण झालं तर बरं आहे. भाऊच्या हाताच दे काढा बैल.
हां काय? होय हो.
राहू दे आता, तुम्ही जा.
कशी येते?
मम्मी जायला, मम्मी राहू दे इथंच.
जरा होय.
आईच्या जोडीला नको मम्मी.
ए मम्मीसला ठेवा आता इकडे पाऊसला.
तू पप्पाशी जुडला जा हा काय
होय, लावणी बिवणी लावायची नाही अजून.
जेवण बिवण बनवून देत पप्पासला.
बायो. ए आई सोनू येते.
फुल पॅक.
दोन दोन अवनी.
चला बाय बाय. काय दिसत नाही, पाठीमागं आहे सगळं सामान. आम्ही आहे, अमोल आणि मी आहे.
नाही,
फुल पॅक गाडी आहे आपली.
चप्पल गावाला ठेवून जा.
बाय. आईला टाटा कर.
बाय करते.
भाऊ कुठे गेला?
हा काय इथे सोनू इथे बसलाय.
ओ चला, बाय बाय.
अवनी सोनू आईला बाय कर.
मस्ती कमी करायची हा काय?
हा मी गेलो होतो काहीतरी घेऊन ये.
हात दे माझ्या बाईचा.
ए चल बाय.
मस्ती करू नका बाय.
चलो.
चला हा चल
गणपती बाप्पा
पप्पा.
नाही, गॅसला टाइम लागेल.
हा चल.
चलिए.
चला चला चला, bye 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 bye.
Avani bye केलंच काय?
आईला बाय केलं.
काय बोलतच नाही अवनी.
तू राहते गावाला अवनी? काकासोबत राहा, रोज येणार Sangameshwar ला. राहते नाही? चला मंडळी, देवरुख रोडला आलो आहे. तर सोबतचे सर्व आहेत, त्यांची इकडे चंद्रकांत बाईंग प्रायव्हेट गाडी आहे आणि आपली इकडे लालपरी आहे. हे राहायचं ना रे थोडे दिवस, राहायचं थोडे दिवस.
नाही, कोण खेळायला नाही ना.
खेळा नाही कंटाळला.
चलिए. नहीं है हमें, हम इधर ही है, मार्केट में जा रहे हैं.
चल बाय बाय. अच्छा चालेल चालेल, जा.
येते परत गावाला.
नाही आता हो, जा मग, जा जाते गाडीतून.
येते बस, चल बस.
हां <laughs> चालेल चल.
चला.
हां
कितीची गाडी आहे आता?
7चंच आहे, 7:30 पर्यंत येईल.
तुझी आणि त्याची वेगवेगळी आहे, एकच आहे?
नाही वेगळी, माझी ती लालपरी आहे.
होय काय?
होय चल.
आणि त्या दोघांची एक आहे.
ही हां चंद्रकांत बाईंग. चल. Sangameshwar डेपोमध्ये आलो आहे. बाकीच्या मंडळींना सोडलं आहे कारण ते देवरुख रोडला उभे आहेत. आपण आलो आहे डेपोमध्ये आणि डेपोमधून 7 वाजून 3 मिनिटांनी ॲक्च्युली गाडी आहे आणि ती 7:30 वाजेपर्यंत वगैरे येते. गर्दी आहे बऱ्यापैकी मुंबईला जायला, आता गर्दी सुरू झाली.
आणि इकडे पण हे साखरपा अर्नाळावालेच आहेत. कुठपर्यंत जाणार तुम्ही? विरारला. हां, सायकल कोणाची आणली? हां, पाऊस पण जोरदार पडला ना आज, भयंकर.
खूप पाऊस पडला खूप.
देवरुख नालासोपारा गाडी लागली, नवीन गाडी आहे आपल्या, अजून आली नाही आहे. 7:45 वाजले, 7:45 झाली तरी ती गाडी आलेली नाही आहे. पण देवरुख नालासोपारा गाडी मस्त आहे, एकदम नवीनवाली गाडी लावली आज. आता शक्यतो ती BS6 असते. देवगड बोरिवली नालासोपारा ही गाडी ऑनलाईन दाखवत नाहीत, म्हणजे बुकिंगला कधीच दिसत नाही, पण नालासोपाराला ही गाडी आहे संध्याकाळी 7:30च्या आसपास. तर नॉर्मल बुकिंग केली जर डेपोमध्ये वगैरे जाऊन तर कदाचित त्याची बुकिंग मिळू शकते. ऑनलाईनला तीनच गाड्या दाखवतात, एक सकाळची आहे रत्नागिरी नालासोपारा, दुसरी देवरुख नालासोपारा आणि तिसरी आहे साखरपा अर्नाळा. तर नालासोपारासाठी ऑनलाईन तीनच गाड्या आहेत, बाकी बऱ्याचशा गाड्या आहेत. त्यामुळे शक्यतो बुकिंग करताना डेपोमध्ये गेला ना तर ॲडव्हान्स बुकिंग आपल्याला मिळू शकते. ही गाडी पॅक आहे, बरेच जण आहेत नालासोपाराला जाणार आहे, पण गाडी पॅक असल्यामुळं बसायला मिळत नाही. आपली बुकिंग आहे साखरपा अर्नाळाची. हे देवरुख नालासोपारा पण सोबतच निघाले, त्याच्यासोबत देवगड नालासोपारा पण सोबतच निघाले. दोन्ही नवीन गाड्या आहेत या. MSRTCमध्ये बऱ्याच नवीन गाड्या दाखल झाल्या, त्यातल्या या दोन गाड्या. जावा सावकाश.
हो.
9:16ची आहे ना तुमची?
हा, 9:16ची.
ओके, झालं गाव खाली झालं वाटतं आज बरंचसं.
हो.
चला चला. हो हो, फायनली मंडळी गाडी आली आपली 8:45. साखरपा अर्नाळा. चला भेटू परत. आता कधी येणार?
चला आता डायरेक्ट गणपतीला.
घेतो घेतो, चला
गणपतीला भेटू डायरेक्ट.
गणपतीला ना, चालेल चल.
हा.
चला मंडळी, Sangameshwar वरून गाडी 8:50 निघाले आणि सध्या Sangameshwar ला बऱ्यापैकी ट्रॅफिक होत आहे. मुंबई गोवा हायवेचा जो ब्रिज आहे. 9:30 वाजलेत, लगेच गाडी जेवणासाठी थांबले आहे आणि गर्दी आहे. बरेच जण आता मुंबईला रिटर्न चाललेत, त्यामुळे सगळ्या ट्रॅव्हल्स आपल्या MSRTC सगळ्या लाल परी.
घरातूनच आपण शक्यतो जेवून येतो, त्यामुळं मग ढाब्यावरती जेवण करत नाही. तर थोडा वेळ आपण आता वेट करूया, गाडी निघाली की मग प्रवासाला सुरुवात होईल. साधारण मला वाटतं 10:30 वगैरे वाजतील, जेवायला बराच वेळ घेतात. सकाळचे मंडळी 6:30 वाजलेत. आपण आलो आता नालासोपारा ईस्टमध्ये पोहोचू आता. हा एक स्टॉप, त्याच्यानंतर ब्रिज चढले की डेपो आला स्टॉप. अवनी उठली तू? अवनी कुठे आलो आपण? अवनी पण उठले, झोपेत आहे, आताच उठली. झोप झाली अवनी तुझी? काय का? चला नालासोपारामध्ये पोहोचलो आहे. रिक्षा पण लगेच भेटले, एक 5 मिनिटामध्ये पोहोचू आपण. नमस्कार मंडळी, शुभरात्री. रात्रीचे 8:30 वाजलेत. काल ॲक्च्युली आपण सकाळी आलो, तर न लगेचच मग ऑफिसला गेलेलो, कारण गाडी उशिरा झाली आणि मुंबईला पण पावसाळा सुरुवात झाली आता. तर अशा पावसाच्या वातावरणामध्ये मुंबईला आलो आहे, तर म्हटलं चला काहीतरी गरमागरम मयुरीला म्हटलं काहीतरी करूयाच. तर आज काय बनवते? पुरी, चिकन पुरी, चिकन आणि पुरी बनवून घ्यायची आपल्याला.
हो.
तर चला तयारी झाली.
हो, झाली तयारी.
अच्छा, तर आता फोडणी द्यायची आहे मस्त, आणि रात्रीच्या जेवणामध्ये चिकन आणि पुरीचा बेत असणार आहे. गावाला जायचं लगेच परत 1-2 दिवसात, कारण झालं आहे काय, आजूबाजूच्या आवरावर जेवढी जमेल तेवढी आई करेलच म्हणा, पण बाकीची करवायची आहे परत. जे कामगार आहेत ते आता येणारच आहेत, उशीर झाला आहे पण येणार आहेत, पण ते येतील, त्यांचं मग त्यांच्यासोबत जरा राहून सगळे. हां, बॅट, अवनीची बॅट बघा आणि अवनीचं हेअरकट बघा.
बॅट.
<laughs>
पप्पा, मी बेट आणले.
हां, बॅट आणली, ओके.
असं बोनावर मी फेकत
कसा फेकायचा?
असं असं असं
<laughs> अच्छा, हे घे.
दाखवते.
तर चला मंडळी फोडणी, हां चला फोडणी देऊया पटापट, मग जेवून घेऊ. मयुरीने इकडे चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे ऑलरेडी, तर आता फोडणी द्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग पुरी पण बनवून घ्यायची आहे.
तेल तापायला ठेवते. चिकन बनवायचं आहे. तेल तापलंय, आता कांदा आणि लसूण घालते.
मस्त तापला आहे.
हो, कांदा ब्राऊन झाला की बाकीचे मसाले वाटण घालूया पहिला आणि मग मसाले घालूया. कांदा आणि लसूण जरा परतवून घेते. कांदा लसूण मस्त फ्राय झालाय. आता आपण जे वाटण केलंय ते घालूया. कढीपत्ता घालते.
पप्पा, मला यानू आहे आणि यानू यानू ना.
हो लाव.
आलं लसूणची पेस्ट टाकते.
परतून घेते आलं लसूणची पेस्ट. वाटण घालते जे बनवलेलं, कांदा, खोबरं, लसूण, थोडंसं मीठ घातलं आहे त्याच्यात. आता मग वाटण परतवून घेऊया. वाटण भाजलं आहे, आता आपण मसाले घालून घेऊया. तेजपत्ता टाकते 2, हळद थोडीशी, आपला गडशी बंधू मसाला, लाल तिखट घालते थोडंसं, मॅगी मसाला टाकते थोडासा, मॅगी मसाला घालते, चिकन मसाला. मसाले थोडे थोडे घालते कारण मॅरिनेट केलं तेव्हा मसाले वापरलेत ना, म्हणून मसाले थोडेसेच घालते, जरा कमी कमी घालते. आता मसाले परतून घेऊया आणि आपलं चिकन घालूया. आता हे आपलं मॅरिनेट चिकन आहे ते घालूया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून घेते आणि त्यानंतर आपण मीठ घालूया. थोडंसं पाणी सुटू दे त्याला, वाफू दे चिकन, त्यानंतर मीठ घालूया आपण.
चलो घेऊया.
तर मंडळी परत आपल्याला 1-2 दिवसात परत जावं लागणार आहे आणि बाजूची आवरावर करायला लागणार आहे आणि बरीचशी कामं आहेत ती पण करायची आहेत. तर थोडं डिले म्हणजे बरंच डिले झालं आहे घर.
पप्पा, मी बापू बनवते.
हां ओके. तर आपलं ॲक्च्युली जूनमध्ये तरी काम संपवूया आणि मग कसं तरी जुलैमध्ये तरी घरी जायचा प्रयत्न राहील. तर कामगार एकदा आले की काम काय जास्त नाही आहे, 10-1 दिवसाचंच काम आहे. हां हां ठीक, मस्त
बापू कसं असे डोले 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 हे बघ माझे पण.
मस्त आहे. असं मंडळी चला थोड्या दिवसात परत जायला लागेल गावी आणि मग आवरावर तर करून घेऊ, बाकी काही कामगार येतील तेव्हा येतील. आता काय ते होप सोडलेलं आहे, कधी घरी जायचं काय जायचं असं काय नाही आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे. तर सध्या तरी चिकनचा बेत आहे, चिकनवरती ताव मारूया. आजचा दिवस एकदम मस्त जाईल, जेवूया मस्त आणि मग 1-2 दिवसात जाणार आहे ते तुम्हाला कळेलच. पण सध्या ऑफिसची कामं गेले 2 दिवस, पुढे 2-3 दिवस आवरू आणि मग जरा गावी जाऊ. मग काय थोडे दिवस गावी राहिलो तरी काय हरकत नाही. तर चला मंडळी आता पुरी वगैरे मयुरी बनवून घेईल, त्याच्यानंतर मग जेवण उरकूया.
पाणी सुटलं ऑलरेडी बघा चिकनला मस्त. वाफेवरती पण हे तुम्ही शिजवू शकता प्रॉपर, पण जरा ग्रेव्ही जास्त हवी असेल तर मग थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल ना?
हो, आता हे मॅरिनेट केलेलं त्या भांड्याचं पाणी घेते, ते घालते.
ओके.
थोडं पुरी आहे ना, जरा रस्सा असेल तर मजा येईल.
ओके.
आणि मीठ घालते. मगाशी मॅरिनेट करताना मीठ घातलेलं मी, आता थोडंसं घालते वरून.
अच्छा.
आता उकळी काढूया एक मोठी. झाकण ठेवते. चिकन थोडंफार शिजलं आहे, मस्त ग्रेव्ही झाली बघा. अजून 10 मिनटं तरी शिजवते.
ओके, तोपर्यंत पुरी बनवून घेऊया.
हो
इकडे बघताय पुऱ्या बनवून ठेवल्यात मयुरीने ऑलरेडी, फक्त तळून घ्यायचे आहेत. ऑफिसमधून यायच्या अगोदर सगळी तयारी झाली आहे, फक्त जेवण बनवायचं बाकी आहे.
हो
तेल तापलं का नाही असं बघायचं. आता वर आलं म्हणजे तेल तापलं ना.
हो
मस्त फुगली टम असे. पुऱ्या पटापट होतात ना वड्यापेक्षा.
हो, वड्यापेक्षा
वडा कसा एक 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 काढत बसावा लागतो ना.
हो, थापून टाकायला लागतो ना तो.
पुरी कशी एक तयार झाली तेवढ्या दुसरी टाकली तरी पण होतं.
पुऱ्या लाटून ठेवल्या की आपल्या पटापट फ्राय.
मस्त फुगतायत एकदम.
हो, बरं, मळून ठेवलं ना थोडा वेळ पीठ की ते मग मुरतं ना चांगलं, मग पुऱ्या फुलतात.
अच्छा, तर अशा प्रकारे आता मयुरी पुऱ्या बनवून घेते. बघा मस्त फुगतायत कशा. पुऱ्या झाल्या की मग जेवायला बसूया. पहिला अवनीला भरवेल म्हणा, त्याच्यानंतर आमचा नंबर.
हो, अवनीला आता भरवाय नाही लागत. चिकन मच्छी बोललं की खुश.
हां, तसं ते काय खाते ती.
हाताने खाते आता, पसारा करते थोडा पण खाते.
हो. या मंडळी जेवायला या. चिकन, पुरी आणि कांदा भात.
पप्पा मला पण भात द्या.
काय भात खाते तू? भात दे.
मला चिकन होय, भात हवंय.
हां, अवनीचं जेवण झालंय तरी पण अजून जेवायचं आहे ना अवनी?
मम्मी मला चिकन हवंय.
देणार.
चिकन आणि भात खाणार तू?
मस्त आहे.
नाही.
चिकन आहे ना? चिकन आणि मच्छी म्हटलं की अवनीचे काय काय आणि काय ना अवनी. चला मंडळी जेवायला या. मस्त चिकनचा बेत आहे, पुरी पण आहे. तर जेवून घेतो, नंतर भेटतो परत. अवनी पण इकडे जेवते, इकडे मयुरी पण आहे. तर या जेवायला या मंडळी. अवनी मन जेवायला या
जेवायला या
सर्वांनी.
सलामी आणि सगळे
आमच्याकडे आज चिकन पुरी आहे, सर्वांनी या.
चिंकापुरी आहे. जेवायला या.
मस्त मस्त आहे.
मस्त मस्त आहे.
हा चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे, जेवण वगैरे आवरलं. आता थोडा वेळ एडिटिंग करणार. मुंबईला आल्यावर जरा जास्त एडिटिंगला वेळ देतो, कारण गावाला काय होतं दिवसभर ऑफिसची कामं, इकडे तिकडे घरची कामं, थोडीफार फिरणं आलं, याच्यामध्ये मग रात्री थोडं एडिटिंगला उशीर होतो आहे, त्यामुळे व्हिडिओ पण थोड्या उशिरा येत होत्या. आता परत जेव्हा जाईन तेव्हा ट्राय करेन लवकरात लवकर व्हिडिओ टाकायचा, कारण बऱ्याच वेळा आता म्हणजे आपलं घराचं काम चालू झाल्यापासून साधारण 7-8 दिवस 10 दिवस व्हिडिओ उशिरा येतात. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात, समजणारे समजतात, बाकीचे बऱ्याच कमेंट्स करतात म्हणजे एवढा उशिरा टाकू नकोस वगैरे वगैरे अशा सगळ्या. पण मंडळी कसं आहे, यावेळेस तुम्ही समजून घेतलात. हां
मी हाता धुतला
ओके
आणि पुसला फक्त
बरं
खोलला असा.
अच्छा. तर मंडळी यावेळेस जरा तुम्ही समजून घेण्याची गरज आहे, कारण घराच्या कामात वगैरे वेळ मिळत नाही आहे. तर अजूनपर्यंत जसं समजून घ्यायचं पुढे पण समजून घ्याल अशी आशा करतो. तर चला मंडळी, आता लवकरच जाईन गावी. पाऊस पण सुरू झाला आहे, घराचं काम पण आहे, शेतीचे काम आहे, सगळंच करायचं आपल्याला. आणि मुंबईला पण जरा ऑफिसची कामं चालू असतात, त्यामुळं मग येणं जाणं चालू ठेवावं लागतं. चला मंडळी, आता आलं आहे मुंबईला, तर मुंबईच्या काही व्हिडिओ आल्या तर येतील, नाही तर गावी गेल्यानंतरच व्हिडिओ येतील. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि बाय बाय कर, Bye bye, भेटूया उद्या परत अशाच व्हिडिओमध्ये.
Bye bye. Bye bye. भेटूया उद्या परत
बोल, अशाच व्हिडिओमध्ये.
असं असं मध्ये.
हां चल बाय बाय कर आता.
Bye bye.
आहे ना इकडे बघून.
Bye bye.
Bye bye, see you.
See you.